ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. एबीपी माझावर तुम्ही पाहत आहात गाव तिथे माझा. घेऊयात गावागावातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. नांदेडच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एमडीचं शिक्षण घेणाऱ्या एका निवासी महिला डॉक्टरचा विनयभंग करण्यात आलाय. रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी सुदर्शन मचल यानेच या निवासी महिला डॉक्टरची छेड काढलेली आहे. त्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. महाविद्यालयाचे प्रभारी अधिष्ठाता यांनी तात्काळ आरोपी सुदर्शनला निलंबित केलेलं आहे. या प्रकरणी नांदेड ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला जेरबंद करण्यात आलाय. लातूरमधल्या धनेगावात स्वयंपाक येत नाही असं क्षुल्लक कारण देत एका दारुड्या पतीने पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. हत्या केल्यानंतर पती विठ्ठल उर्फ सचिन धडे यांनी पोबारा केला असून पोलिसांनी त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केलाय. धनेगावातील दीपाली धडेचा दीड वर्षांपूर्वी सचिनशी विवाह झाला होता. दारूचं व्यसन असलेल्या सचिनकडून दीपालीचा सतत छळ होत होता. छोट्या मोठ्या कोणत्याही कारणावरून तिला मारहाण केली जायची. रविवारी रात्री दारू पिऊन आलेल्या सचिनने तुला स्वयं कल्याणमध्ये देवीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी चेन्नईहून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. अर्जुन शेट्टी असं आरोपीचं नाव असून जुन्या वादातून ही हत्या केल्याचं त्याने कबूल केलंय. कल्याण जवळच्या वांगणीतील वीर सावरकर नगर परिसरामध्ये राहणाऱ्या आझाद सिंह कब्जा सिंह दुधानी आणि धनराज सिंग कब्जा सिंग दुधानी अशी या दोन सख्या भावांची तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या करण्यात आली. हत्येनंतर आरोपी फरार झाले होते. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपीला थेट चेन्नईतून अटक केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कोडोलीमधील ज्वेलर्सच्या दुकानातून लॉकेट चोरणाऱ्याला लोकांनी चोप दिलेला आहे. मुजमेल शहदच्या अली असं या चोरट्याचं नाव आहे. लोकांनी त्याला चोपून कोडोली पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यांच्यासोबतचा एक चोरटा मात्र पळून गेलेला आहे. राधाकृष्ण ज्वेलर्स या दुकानामध्ये दागिने खरेदीच्या बहाण्याने चोरट्यांनी प्रवेश केला होता. या प्रकरणी पोलिसांनी मोटरसायकलसह त्याला ताब्यात घेतलं आणि फरार चोरट्याचा या प्रकरणी पोलिसांनी मोटरसायकल जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फरार चोरट्याचा शोध सुरू आहे.
नागपूरच्या गणेश पेठेतील एस टी आगारामध्ये बस खाली येऊन एका प्रवाशाचा मृत्यू झालेला आहे. एकनाथ बगडे असं मृत प्रवाशाचं नाव असून ते कळमेश्वर तालुक्यातील पिंपळ्या गावचे रहिवासी आहे. काल सकाळी अकरा वाजेच्या सुमारास बगडे डेपोच्या भिंतीजवळ लघुशंका करत होते. याचवेळी शेजारी उभी असलेली बस चालकानं सुरू केली. त्यावेळी बस मागे कुणी उभे असल्याची कल्पना नसल्यामुळे बगडे बस खाली सापडले. बसचं मागचं चाक बगडेंच्या अंगावरती गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी दोषी चालक वाहक यांना गणेशपेठ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लातूरमध्ये महाराष्ट्र बायो फर्टिलायझर्स उद्योग परिसरामध्ये एक धाडसी चोरी झालेली आहे. संध्याकाळच्या सुमारास तब्बल दहा लाख रुपयांची बॅग घेऊन चोरटे पसार झाले. विशेष म्हणजे चोरीचा सगळा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. लातूरमधील कर्मचारी विवेक बनसोडे हे बँकेतून दहा लाख रुपये घेऊन ऑफिसकडे आले आणि स्कूटीच्या डिक्कीतून काढलेली दहा लाख रुपयांची बॅग हातात धरली होती. त्यावेळी पत्ता विचारण्यासाठी एक गाडी थांबली तर दुसऱ्या बाईकवरून येणाऱ्या तरुणांना बॅग लंपास केली. घटनेची माहिती शिवाजी पोलीस स्थानकामध्ये देण्यात आलेली आहे. काही तरुणांनी गाडीचा पाठलाग केला, मात्र ते सापडले नाहीत.